नमस्कार मंडळी, आता 8 वाजले सकाळचे. अजून आपली स्वामिनी झोपलेली आहे. इकडं सोन्याची देवपूजा चालली. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. इकडं चालू आहे पहा सोन्याच्या डब्याची तयारी. ही पनीर भुर्जी आहे. कशी कशी केली ग?
एक कांदा कापला त्याला आणि कांदा तळल्यावर परवीन मसाला आणि हा पनीर मसाला टाकला, थोडीशी हळद, बस. आणि पनीर टाकून हलवून घेतलं.
मिरची पावडर
नाही टाकलं. आणि आता वरून मीठ टाकलं.
तर ही पनीर भुर्जी आहे, सोन्याच्या डब्यासाठी बनवली.
हा.
तर हे पनीर आणलं होतं मी काल पावशर. आमच्याकडं 100 रुपये पावशर आहे पहा. आणि भोकरदनमध्ये कोमल दूध डेअरी आहे पहा, रोकडा हनुमान मंदिराजवळ, तिथून आणतो आम्ही. आम्हाला तिथली क्वालिटी चांगली वाटते. माईच्या चालू आहे ज्वारीच्या भाकरी.
पोळ्या टाकल्या आणि भाकरी झाल्या आता.
हा, सोन्याला डब्याला पोळ्या दिल्या आहे ना?
हा.
आणि भाजी काय करू राहिली मग?
भाजी डांगर करू ना आता.
डांगर आहे का चक्री आहे?
काय का डांगर आहे वाटतं ते.
चक्री आहे, चक्री.
मग चक्री करू आता.
तर भाजी बी दाखवतो तुम्हाला मी चक्रीची कशी करते माहीत.
हा.
हे आपलं जुनं घर आहे. हे काही आता लय दिवसाचं सोबती नाही आहे. लवकरच आम्ही याला पाडून टाकणार आहे आता, आणि हातानंच पाडणार आहे, कारण याच्यातल्या ज्या इटा दिसू राहिल्या तुम्हाला, ह्या विटा कामात घ्यायच्या आहे. कारण विटा लय महाग आहे, 8 रुपयाला एक वीट भेटती. तर जर आपण याला जेसीबीनं पाडलं तर मग विटा कामात येणार नाही. इथं आपण कुक्कुटपालन आणि शेळीपालन करणार आहे. 10-20 कोंबड्या आणि 2-3 बकऱ्या, म्हणजे आपल्याला घरी खायला दूध बी होतं आणि अंडे बी होते. सोन्या स्वामीनी अंडे खाजाईन हाय ना मा?
हा हा.
तू बी खाजाशील ना?
हा.
तू खाती का?
हा.
तर असं आहे. काल आपण हुरडा भाजला होता, त्याचा व्हिडिओ टाकला होता. तर बऱ्याच ताई म्हणले की उकडून बी मक्काचे कणसं छान लागते. तर आज उकडू बी आपण मक्काचे कणसं. आणि इकडं पाठीमागं आपलं प्लास्टर झालेलं आहे बा, पूर्ण काम प्लास्टरचं. आणि आता आपण प्लंबिंगवाल्याला काम दिलं आहे 12,000 रुपयामध्ये. हे आपलं टॉयलेट आहे. तर टॉयलेटमध्ये पाठीमागं इंग्लिश भांडं आणि पुढं आपलं साधं भांडं राहीन. त्याच्या वर 2 पाण्याच्या टाक्या, एक वापराची आणि एक प्यायची. त्याच्यानंतर इथं सोलर गिझर बसवणार आहे आपण. हे टॉयलेट आहे हे बाथरूम आहे, सोलर गिझर वगैरे, शॉवर सगळी सोय राहणार आहे. या कोपऱ्यात वॉश बेसिन राहील. आणि आपलं जे काम आहे उद्या नळ फिटिंगचं, प्लंबिंगचं काम उद्या चालू होणार आहे आणि ते काम झाल्याशिवाय फरशीवाला येणार नाही. तर आपली नळ फिटिंग झाली की लगेच आपण फरशी बसून घेणार आहे.
के निकलते भैया हमारे पे.
500-600 वाली 500-600।
हाँ, हमें कितनी भी बारी
अरे दीदी ये रखा तुमने वापरना जब बोलना,
हम सब वापरते.
और तुम्हारे झगड़े होने की वजह से मैंने ना मेरा नुकसान कर डाला, मालूम क्या? इतनी जम की चिढ़ गए तुम भैया पे, तो मैंने बोला चल जान दो अब आप नहीं।
हाँ वो चिढ़ गए,
हाँ, तुम चिढ़ गए थे वो,
वो अंदर आके वो मेरे पे कितने चिढ़ गए तुमने देखा क्या?
हाँ तो तुम पहले चिढ़ गए ना, फिर बाद में तो चिढ़।
हाँ
लो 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 कलर चॉईस करो.
बोलो एक ये रेट में किसको भी नहीं देता दीदी मैं, मालूम क्या?
एक ती खाल्ली वाटतं आहे ना?
योग्य आपल्याला घर कसं आहे, आपण राहतो कुठं त्या हिशोबाने कलर घेऊन लागून. ये भैया
खाल्ली.
घर तो भैया फिर ऐसी जुगान भाऊ भैया इधर से आओ तो
अजून कोणतं देऊ ना एकला का ना
एक खाल्ली. एक वरली बी चांगली वाढली कलर.
हा ती कधी मध्ये काढा.
ऊपर से भी आता हूँ।
दोन
एक भी रंग नहीं रहने वाली दीदी, एक भी नहीं, पूरे यहीं बिक जाने वाली, क्योंकि मेरे को तीन दिन से बोल रहे लोग
हा बस दादा सोबत
पण कलर ते चांगले तीन.
और पूरे फिनिशिंग जंगले देखा, सब कलर अच्छे अच्छे मार दिए उन्होंने।
सगळे
<laughs> तर हे ब्लँकेट घेतले आम्ही 3, तर हे बसले 2050 रुपयात 3.
हा
कलर भारी घेतले सोनुष मम्मी ना.
डबल आहे.
हा डबल ब्लँकेट आहे, हा एक कलर आहे मस्त.
खालचा दाखवते. हा दाखव
परवडले का महाग लागले कमेंटमध्ये नक्की सांगा.
खालचा दाखव. हा नाही इकडं
हा एक कलर आहे. हा झालं काय की हे ब्लँकेट एक जुनं एक मी घेतो, एक सोन्या घेतो आणि स्वामिनीला आणि तिच्या मम्मीला गोधडी होती पाहिजे अशी, आणि गोधडी पडती गार.
तिकडच्या घरात ही गोधडी. हा थंडी पडती.
हा तर मग आणि एक दोन शिल्लक बी पाहिजे ना, पाहुणे रावळे कोणी येतं, बरोबर आहे की नाही?
आम्हाला एक आम्हाला होईन आणि दोन ठेवून देऊ, कोणी आलं गेलं तर त्याला अंगावर द्यायला काम येते. गोधडी कोणाला चांगली नाही वाटत आणि आपण जे ब्लँकेट घेतो ते बी द्यायला चांगलं नाही वाटत.
बरोबर आहे.
तेच आले की त्यांना द्यायचं, नंतर ते ठेवून द्यायचे, म्हणून तीन घेतले.
हा
तर 2050ला परवडले का ताई?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला वाटतं महाग लागले दर्शे.
नाही नाही, तर मायना चक्रीची भाजी करासाठी सामान घेतलं पहा, मिरच्या, कोथमीर, शेंगदाणे,
लसूण घ्यायचा आहे अजून दारून.
हा आणि हा कांदा लसूण मसाला आहे प्रवीण. हे सोनूच्या मम्मीसाठी काजू, बदाम, खोबरं आणि खसखसची भाजी. तिला काही आणलं काढलं का आयटम करून खाऊ घाला जाईन तू.
भाज्या नाही ना, भाज्या आण ना.
काय आणू भाजी?
शेपूची, पालकाची.
शेपूची चालती का तिला?
हा.
पालकाची भाजीच नाही मा सध्या मार्केटमध्ये.
नाही
नाही, या पावसामुळे सडून गेल्या काय कोणत्या.
हा, या दिवसात सडत्याच भाज्या.
हा तर
आणि मेथीची तर चालतच नाही.
आता कालच्या व्हिडिओत सगळ्यातही म्हणल्या की तिला खाऊ घाला सगळं, तर खाती बरं कधी, पण थोडं ते खाती थोडं हे खाती आहे का नाही?
हा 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 हा.
तर घे मग हे तिकडं. आता हे वाटून घ्यायचं आहे का?
नाही, कुठून घेते, सोनूच मम्मीच वाट नाही.
बर, हे सगळं खलबत्त्यात कुटून घेणार आहे तू? मिरच्या, कोथमीर, शेंगदाणे, लसूण.
आणि शेंगदाणे, लसूण. हा हा.
लसूण आणून देऊ तुला? काय चालू आहे तो?
मी स्वामिनीचे जे लहान लहान कपडे होते ना ते काढून टाकू राहिले आता गोदडीत टाकायला, आणि मोजकेच ठेवू राहिले घालायला, तितके घालणं बी होत नाही.
हा,
आणि ते 1.25 महिन्याच्या आधीचे कपडे तर मी काही टाकले नव्हते, तर आज सगळे काढून टाकू राहिले.
स्वामिनीला जवळ माणूस पाहिजे झोपलेलं.
तर मी तिच्या जवळजवळ कामं करते ना मग.
हा, आणि सोनूची मम्मीला या असे कामं राहते पाच सकाळचे. पहिल्यांदा मी संध्याकाळचाच व्हिडिओ घ्यायचो तर दिसत नव्हतं, तर आता तुम्हाला दिसत जाईन. आता मी रोज सकाळचा बी व्हिडिओ टाकणार आहे, तर व्हिडिओ पाहा आपण. तुम्ही नाही पाहिले तर मग पुन्हा इंटरेस्ट नाही येत बनवायला, कारण मेहनत वगैरे वायाला गेल्यासारखं वाटतं.
सगळं साफ कर.
तर ती कपडे लवू राहिली व्यवस्थित आहे ना?
हा, सोनूची भाजी केली आत्ता, कपडे लावते, मग नंतर माझं आवरते, नंतर समूच आवरते, परत घर आवरते, फरशा बिरशा राहिल्या.
हा बर, राम राम.
राम राम.
हे बंधू आहे माझे मोठे पिंटू गोरे. तर आता आम्ही जरा बाहेर चाललो, आमच्या पुतणीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे उद्या, तर आता सगळी सोय लावतो आम्ही. हे इकडं लसूण असं बांधून ठेवेल्या, यातून दोन कांडे देतो मायला नेऊन. एवढाच लसूण राहिला आता. तर समू काय करती, माणूस बाजूला गेलं की कुंकुम करती आहे ना, तर असंच बसणं पडतं पहा तिला घेऊन.
आणि असा पडलेला आहे मग पसारा.
आणि ह्यो असा पसारा पडेल सोनूच्या मम्मीचा. आवर मग.
हा.
आपण आलो पुन्हा मायकडं जुन्या घरात.
मायना चालू केली पा भाजी करायला.
हा, मोहरी टाकली, जिरं टाकलं, लसूण आणि कढीपत्ता.
मौरी, जिरं, कढीपत्ता त्याला तळणं लावलं मायना.
लसूण, कढीपत्ता. हा, आता तिखट टाकायचंय.
हे तिखट आपण काय काय कुठलं होतं याच्यात?
शेंगदाणे, हे लसूण, कोथिंबीर.
लसूण त्याच्यात बी आणि याच्यात बी का?
हा.
आणि ही चटणी आम्हाला खायला काढली बाजूला.
हा, तळून घेतली ती.
हा, शेंगदाणे चटणी समजा आहे ना.
हा, ती शेंगदाणे चटणी.
लसूण शेंगदाणे आहे ना.
हा.
चक्री या अशी कापली.
हा, ही चक्री कापली, आता हळद टाकते. आता मसाला.
हा, कांदा लसूण मसाला.
हा, आणि आता चक्री.
अच्छा.
हा, ही चक्री आता पहिल्याने एकदा धुवून घेतली. मग डबल.
चक्री आणि डांगर वेगळे वेगळे फळं आहे.
हा.
चक्रीची चव अल्लक राहती, डांगराची अल्लक राहती. काय म्हणलं बाबा?
ह्यो फटफटी घेऊन याच्यात गेला भोकरदनला.
हा, आता डुग्गू शाळेत जायला लागली.
असं का?
हा,
मग तिला नेऊन कोणा घालायचा आणि कोणा आणायचा?
तर आता मग पहिला दिवस आहे ना, म्हणून गेला असन त्यो.
हा. हा, इथून इथून गाडी नेली घरी फटफटी.
हा, उद्यापासून राहीन मग काही वाहन राहीन.
गोवान. असं.
हा, तुम्ही कशाला आली इकडं मग?
मग मी तुला असं विचारायला चालतोय.
हरामान जा.
आता हे भोकरदनला का रोज नेऊन घाला आणि रोज आणा का?
नाही ना, वाहन राहीन ना.
हा, दुसरं वाहन असं ते वाहन समजा आता न्यायला बी आहे मग आणि आणायला बी आहे मग.
हा मग. हा, तर तिखटात मायना चक्री टाकली आणि पाणी टाकलं काय मग?
हा, जरासं पाणी टाकलं.
आता झाकण ठेवून द्यायचं, वाफा वाफात होऊन जाती.
हा. हा, शिवकन्याची भाजी उस्तर होऊन जाते ती, तिखट वाटूस तर.
मायची भाजी होती तवर पाहू आपण sonuchimummy काय करू राहिली. तर किती वाजले का आता?
आता 9:30.
9:30. एका अर्ध्या घंट्यात हे घर आवरून घेतलं पा. हे त्याचं आथरून, हे गन पावडर, तिचे ड्रॉप वगैरे ते असे खुर्चीवर ठेवले व्यवस्थित. इकडं ह्यो पलंग वगैरे आवरून घेतला आणि इकडं तिची झाडझूड चालू आहे.
इकडचं बी आवरलं सगळं.
हे किचन वाटा आवरून घेतला तिनं. आणि मायना ही सोनूच्या मम्मीची भाजी बनवून आणली
हे चक्री.
आणि ही चक्रीची भाजी केली. आवरलं मग तो सगळं आता?
हा, स्वयंपाक आवरला, आता आंघोळी मुंगळी राहिल्या.
तो आंघोळणी केली का?
नाही.
मग बुरशिली जेवण बनिती का?
हा, मग आता.
<laughs>
माझी बी नाही आंघोळ झाली अजून, दोघीच्या राहिल्या आमच्या.
अरे मी एकट्यानंच आंघोळ केली काय मग?
आजच केली सोनू शॉप पहिल्या वेळेस,
आणि राती रातभर लाईट नव्हती, आत्ता आली 13-14 तासाच्या नंतर.
आता आली.
तर रात्री स्वामिनीनं
मांडीवर घेऊन तोंडानं फुका लावलं मला फॅन सारखं.
हा तिला फॅनची सवय आहे, झोपच येत नव्हती तिला, तर जागरण झालं जरा रात्री आहे ना.
इकडं पूजा करून गेला बघा सोन्या,
हा दाखवली मी ती सुरुवातीलाच.
आरती ते केली त्यांनी.
हा
एकटाच आरती करतो सकाळी.
बरोबर. तर मग आंघोळ गिंघोळ केल्यावर जेवण करायचं का?
हा, आंघोळी गिंगोळी केल्या की जेवण करू.
करा मग आंघोळी वगैरे.
हा.
तर आता वाजले पहा 11:30. अजून स्वामिनीला आंघोळ नाही, स्वामिनीच्या मायला आंघोळ नाही. बाई बुरशीलाच राहायचं आहे का आपल्याला? अय समू, समू इकडे इकडे, मी इकडे. आपल्याला बुरशीलाच राहायचं आहे का?
<laughs>
हा काल दाखवलं नाही ना आपण येली व्हिडिओत, कमेंट आल्या स्वामिनीला दाखवलं नाही म्हणून आज.
नाही भया, कालच्या त्या व्हिडिओत नव्हती नव्हती, मग बाहेर कस नेणार तिला?
काय आत्या ध्यान काढत होते तो आत्या. काय काय बेटा? औ
तिला मालिशच्या वेळेस लय गप्पा येत्या, पण आंघोळीच्या वेळेस, मग आंघोळीच्या वेळेस असं राग राग पाहते ती माझ्याकडं, आणि तिला जे पाणी टाकतो ना तिच्या अंगावर त्याला गोड गोड बोलती.
काय झालं, 2-3 दिवस महालक्ष्मी होत्या, कधी चपाती खाय, काही लाडू खाय, काय जर शांत बसन बाई. हां शांत बस थोडं. तर जरा बाळाला त्रास व्हायला, खाण्यापिण्यात बदल झाला, तर गॅसचा त्रास झाला त्याला.
बदल झाला. तर सकाळपासून ती हातावरच आहे, हातावर घेऊन घेऊनच काम आवरलं सगळं मी तिला. आता आंघोळ घालते तिला, झोपी घालते, मी आंघोळ करते आणि मग जेवण करू.
हा जा बाई आता, नाव नाव करा, नाव नाव करा आता जा.
मान अशी दुखती या पोरीची, गुरु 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 फिरवती. थांब समो समो.
डुग्गू तोही झाली का बाळा आंघोळ?
नाही.
करून घे मग. सगळे बुरशिलेच काय तुम्ही?
नाही हो, तिला घातलीच नाही, तिला शाळेत न्यायचं होतं आज, मग आता जाऊन आली ती शाळेतून, तिचं ऍडमिशन करून.
अच्छा
अरे मी ती मग आधार कार्ड दिलं त्यांना. हा, आधार कार्ड देऊन टाकलं.
काय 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 काय? चला मग घालायला आंघोळ.
आंघोळ घालतो रात. चल पिलो.
काय समू? तर समूचा नाव नाव झाला पा, झाला बाई तुझा नाव नाव.
काय म्हणते पप्पा?
इकडं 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 इकडं
तिचं बोट कुठे गेलं पोरायली ती.
इकडं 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 हाय इकडं बाई इकडं. तर समूचा नाव नाव झाला. काय कसं वाटतं? नादर नादर वाटतं आंघोळ केल्यावर, हाय ना? आ आ बळजबरी आंघोळ घालती मम्मी, आहे ना? <laughs> काय
असं दारा हिचं, असं दारा हा काठ. हा तर ते काठ काढू सरी मा पायाने हे करून घेते.
तर आज स्वामिनीला 3 महिने पूर्ण झाले.
आज बड्डे बरं आमच्या स्वामिनीचा.
हा 3 मंथ बर्थडे डेकोरेशन आहे आज तिचं.
हा, आणि आजचं डेकोरेशन लयच भारी आहे, जे सगळ्याला आवडतं.
काय थीम येतोय आज?
मेकअपची,
मेकअपची म्हणजे मेकअपची नाही म्हणतच नसन त्याला.
अहो पार्लरची. सोनची बाप्पा आज सगळं पार्लरचं सामान ठेवून ती कसा मेकअप करती, म्हणजे प्रत्येक बाई तसं सजवणार आहे मी तिला. बघा तुम्ही आता.
बर धर हे मग हात गुतून पालडा.
हा
तर तिचं 3 month birthday,
decoration.
3 month baby birthday decoration
हा
सोनूच्या मम्मीच्या आयडीवर व्हिडिओ येईन, तर नक्की पहा.
हा बघा बर का.
हा आता वाजले पहा 12. समू झोपली आपली. झोप झोप झोप. आणि डुग्गू तिला झोका देऊ राहिली. सोनूची मम्मी गेली आंघोळीला. तर मायला काय म्हणलं की तू जेवून घे म्हणलं मा, आहे ना?
हा मी घेते जेवण.
सोनूची मम्मी मी जेवतो मग. हा तर आता 12 सव्वा 12 वाजले आणि पाऊस चालू झाला पहा बाहेर अचानक.
हा हा.
इकडं स्वामिनी झोपेले. मायचं जेवण झालं पहा. आता आम्ही जेवून घेतो. इकडं बसेले डुग्गू जेवाला. हे सोनूच्या मम्मीना चुरून घेतलं ज्वारीची भाकर आणि भाजी तिची खसखस खोबऱ्याची.
हा हा
हे तोंडी लावायला घेतलं.
इकडं तुमचं ताट वाढून ठेवलं मी.
हा हे माझं ताट आहे. तर चला आता भरपूर मोठा ब्लॉग झाला आमचा नाही का. रोज संध्याकाळी 6 वाजेच्या आसपास, कधी मागं पुढं होऊ शकतं, आणि सकाळी 6ला ब्लॉग या जाईन ह्या चॅनलवर. आमचे डेली रुटीनचे ब्लॉग तुमची लई इच्छा होती ना की टाका म्हणून, तर सकाळचं डेली रुटीन तुम्हाला संध्याकाळी 6ला पाहायला भेटन आणि संध्याकाळचं दुसऱ्या दिवशी सकाळी.
रात्रीचं सकाळी. आणि आज माझ्या स्वामिनीचा पहा तुम्ही आज बड्डेचं
पाथे पाथे ग.
लय छान करणार आहे मी.
तर बघू आता ही कसं करती तर.
हा आता जेवण करते मी आणि लगेच तयारीला लागते, वेळ लागतो ना त्याला बी.
बरोबर आहे. तर चला आता बाय.
धन्यवाद, या जेवायला.